नमस्कार मित्रांनो, koknatla या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत. आणि आज आम्ही बघा हळद लावायची का, आज हळद लावणार आम्ही, तर आमची हळद लावली जाते. तर हळद लावायचं काम आम्ही आज करणार आहोत. आई गेले हळद आणायला घरामध्ये. तर कशा प्रकारे हळद लावतात ते तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि माझ्यासोबत बघा कोण कोण आहे. इकडे बंटी, अंजू आहे, तिकडे स्वरूप, स्वरूप आहे, हब्बू आणि हब्बू आहे. तर मित्रांनो बघा, आज बघा आम्ही इथं सगळे कुदवतो. इथं आमची हळद लावली जाते. तर तिथे हाबू कुदवतोय. आणि हे आहे आमचं जुनं घर. बघा जुनं घर आमचं एकदम पडीक झालेलं आहे, म्हणजे पडायला आलं आहे. बघा कवलं वगैरे बघा सगळी पडायला आलेले आहेत. आणि इकडे जुन्या घराची आमची अवस्था बघा, कारण या घरात आता कोण राहत नाही, सगळ्यांनी नवीन घर बांधली, पूर्ण खराब झालेलं आहे घर हे. हे बघा. आणि इकडे माणसं बघा किती आली ती कुदलायला. आहे आहे काय आहे मला आई रोप आणतेस की काय. इकडे स्वरूप, मास्टर स्वरूप हाय. इकडे अंजू आहे. आणि इकडे बघा, आणि कावळा म्हणतो मला पण दाखवा. बघा कावळा पळाला तर बघा. आणि हे आहे आमचं नवीन घर. आणि स्वरूप हाकलतोय कावळ्याला. स्वरूपची मजा चालली गावाला. ए कवल फुटेल आपल्या घराचं. आणि समोर देवाची वाडी. आणि इकडं हे अंजू जागा हळदीसाठी आम्ही कुदलतोय. इथं हळद लावतो दरवर्षी. आहे बाय तिकडं. आणि हबूला आमच्या शेतातली कामं करायला आवडतात आणि बंटीला नाही आवडत. बंटीला असं व्हिडिओ करायला आवडतो. हबू, मग शाळा कधी चालू होती तुझी? हबूची शाळा होते 15 तारखेला चालू. 15 तारखेला शुक्रवार आहे, शनिवार आहे.
शनिवार आहे.
लवकर दुसऱ्या दिवशी सुट्टी परत.
17 तारखेला परत सुट्टी.
हां स्वरूप.
हे दादाच आहे. याला मारा.
लोकांची शेतीची कामं झालेली आहेत सगळी. आता पावसाची फक्त वाट बघतो. पाऊस पडतो पण पाऊस एवढा काय अजून जोरात पडत नाही. आणि संध्याकाळी आपण काय भाजणार आहे स्वरूप? आणि संध्याकाळी काजू भाजणार आहे आम्ही. स्वरूप एवढा गावाला पण स्वरूप काय काळा झाला नाही अजिबात. हां, एवढा उन्हात फिरतो तरी काय काळा अजून होत नाही तो. आणि तो का प्रेम बघा भांडी कुंडीला असतो व्हिडिओमध्ये यायला. <laughs> आणि अजून एक कुदळा आणला अजून. आणि ह्या बघा, हा बघा, हा माणूस बघा. ती केळ आहे पण ती हवी हवी ती नको येल ती तिथे येते ती. पानं येतात ना गणपतीला, पानं मस्त चवीने भेटते आपल्याला, मस्त पानं भेटतात देवाला नैवेद्य वगैरे दाखवायला. आणि ही बघ इथे कवलं पडत आले बघा आमच्या घराची.
हे बघा, हे भिंती पण बघा अशा पोखरल्या साप एकदम. आता हे घर कोण बांधणार नाही, कारण सगळ्यांची नवीन नवीन घरं झालेली आहेत.
तूच बांधशील तर तुझ्याशिवाय कोण नाही बांधायचा.
कोण मी? मी कशाला बांधतो?
समीर, तो घे कुठला.
काय?
तो कुठला.
नाही, थांब. व्हिडिओसाठी का तुझा?
इकडे भुसभुशीत आहे. हा इकडे भुसभुशीत आहे, तिकडे खाली दगडवणी आहे ना.
तिकडे भुसभुशीत आहे.
ओके, त्यासाठी हा कुठला घे.
एक वर्षाला अंजून नुसत्या बावड्या पाडला तर नाही अंजू, नुसत्या बावड्या पाडून नाही हजर टाकता टाकता तू.
एवढी हल्ली.
माझ्या बाबूचा कुठला हाय कुठं सा बघता बाबू.
हे तर भुसभुशीत आहे. आणि आता फायनली तर कुदलून झाले. कुदलून झाले म्हणजे थोडं थोडं थोडंसं कुदलायचं आहे. आणि आंबा पडल्याचा आवाज झाला आहे, आबूला आवाज आला आंब्या पडल्याचा. आणि जवळजवळ कुदलून झालं इथं. आणि हा बघा, हा आमचा आंबा आहे. आंब्यावरती आंबे भरपूर, गोड आंबा आहे, लिट्टी आंबा आहे पण गोड आंबा आहे. मगाशी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेलच. आणि बघा मास्टर स्वरूप बघा, हा बघा मास्टर स्वरूप बघा.
हाय.
हां, काय करतोय? हां, तर आईने बी आणलेत बघा.
इथून मारा अंजू.
आईने आता बी आणलं आहे हळदीचं, हे करंद आहेत आणि इकडं हळद.
इकडे
हां.
दगडी आहेत. नाही कुठे. आप्पा.
हे हळद, हे हळदीचं बी. आई, ही रुजती ही चांगली अशीच असते दरवर्षी. शेण टाकून ठेवला आतमध्ये, मग शेण आहे ते एक.
आणि ढिपल्या मारा आणि वर करा जरा.
थांब, आधी उकरू दे ना आधी. स्वरूप चांगला कर.
टाकी साफ करायला जाणार आहे.
बघा, तिकडे लोकांचे शेत भाजणीचे काम चालू आहेत. आता जी राहिलेली शेत भाजणी आहे ती काम करतात लोक वाडीतली.
अबो कसं कसं करतो.
आई, तू शेत कोण करतोय ग?
कसला?
तो भासतायत तो
तुझी नाही उडी काढत जास्त शायनिंग
कोण वाचतोय?
संगोताई आहे की काय?
वसंत आई बाबा आहेत, वसंत भाऊ आहेत ते.
हां हां, वसंतदादा आहेत.
वाचतोय का?
हो, भासतायत,
हे करतायत.
सापूल भासतायत. हे अब्बू चल.
शायनिंग मारायला फक्त गेलाय.
ए बाबा नको नाही तर एक नको मोडली बिडली तर नाही तर वनवर. कंटाळा आला.
बंटीला आलाय तर कंटाळा बोलतो. संध्या दुसरी जायचं ना, येशील ना? आणि पावसाचं वातावरण झालं आहे बघा, संध्याकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. रोज रात्रीचा पडतो, संध्याकाळचा पण पडतो पाऊस.
माझं लगेच थोडा हे करायचं आहे.
सौरभची आणि हाबूची.
हं?
अजून तिथे कुठेतरी बोललीस ना.
तिथं असं का?
आणि आता इथं पडवल, कारली यांच्यासाठी वल करायचे. वल म्हणजे एक आला करायचा आहे. तो गोल असतो, गोल प्रकारे पावसामध्ये मस्त इथे पडवळ येतात. आणि ते आता आम्ही बंटी आखून घेतो आहे. हां, गोल आखल्यामध्ये त्याने गाडा पूर्ण. आणि आता हाबू त्याला उकरणार मस्त. उकर आता. आई हल टाकतेस, थांब, टाकतेस नाही ना अजून? आंघोळ केलीस? हां, आंघोळ केल्याशिवाय शेतात यायचा नसतो. हां, काय आहे टाकून देस.
ही बघ. हा आधीच भेटली.
अरे बघ, आई लावते हळद.
असं करतो.
आई कधी पण वरती येईल,
हं?
कधी पण वरती येईल हळद ही, कधी पण येईल.
तिथे एकदा लावली की आली बस.
नाही, पाऊस चांगला पडायला पाहिजे ना. तर हे बघा हळद.
हाय.
हा बा, आईला लावते, आईला लावते.
लावून दे, लावते मी.
हबू लावतो.
लावायला काय
हबूने आई आता हळद लावत आहेत. हबू शेतकरी माणूस आहे, हबूला सगळं माहिती.
हे लावतोय तो आहे ना.
हबू काय लावतोयस?
हलत हलत.
काय हबू लावतोय? हबूच्या लग्नाची हळद लावतोय है ना?
भाऊ उंदीर बघ. उंदीर बिंदीर नाही.
त्याला असं बाहेर.
बघा सगळी कामं करत आहेत. आम्ही सुद्धा उकरलं आहे वगैरे. अंजू आता ते सगळी साईडला व्यवस्थित करून घेते. आणि स्वरूपची बघा मध्येच लुडबुड चालू आहे. स्वरूप, स्वरूप इकडे हो.
साईडला
स्वरूपचा कुदळा बघा. स्वरूप कुदळा दाखव. हा बघा,
ते साईडला पाय काढ.
दाखव सोनू. स्वरूप व्हिडिओमध्ये दाखव काय आहे. कुदळा आहे स्वरूपचा हा. आणि स्वरूप बघा कुदळतोय बघा.
करिंद.
हे आहे आमचं तंबाखूचं झाड. तंबाखू आहे आणि हा हे जी फुलं आणि ह्याचं बीज असतं ह्यामध्ये आतमध्ये ह्या तंबाखूच्या झाडामध्ये. तर तुम्हाला माहिती आहे का तंबाखू झाड कसं असतं? तुमच्याकडे असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ठेवू तिथे. आणि हे बघा जुन्या घराची अवस्था आमच्या. हे बघा
अरे देवा,
अजून हळद लावायचं काम चालू आहे. हे आहे आमच्या समोर टॉयलेट.
काय हा गावातच वर आला.
स्वरूपचं काय चाललं? स्वरूप काय बोलतोय? काय ते गवात काय आहे?
गावात गावात.
गवात आहे काय? आणि इकडे बघा हाबूने आंब्याची चीक काढला आहे. हा हा. आणि हे काम झालं, आम्ही जेवण झालं ना का संध्याकाळी आपण कुठं जायचं आहे?
आंब्याना.
संध्याकाळी आंबा आणि जांभळांचा ब्लॉग एक वेगळा बनवूया आपण.
क्रिकेट खेळणार.
जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत जांभळा आणायला, आंबे आणायला आणि करवंद आणायला.
आपण दुपारी हा सुकला ना पावसाळा ना की आपण हा काढून आला ना की ना आपण मस्त क्रिकेट खेळू.
हां क्रिकेट खेळू.
मग तिथे मज्जा येते.
हां. आणि ह्या आंब्यांवरती बघा आमच्या कावळ्यांची भांडणं चालू आहेत. दिसणार नाही आधीच काळा काय आणि कावळा पण त्यामध्ये काळा, त्यामुळे फक्त त्यांचा आवाज फक्त येईल आपल्याला.
ते करतायत
आंब्यावरती आंबा मरणाचा आंबा आला आहे.
की मी असली कावलाय, मी नकली कावलाय,
काय बोलता कावळे, काय बोलतायत?
मी असली कावलाय, मी असली कावलाय, मी असली कावलाय,
मी मी असली कावळा असं बोलतायत? दोघांची त्याची भांडणं चालू आहेत. काय कसं बोलतात सांग परत एकदा सोनू, सांग सर कसं?
मी असली काबूतर आहे, मी असली कावलाय, मी असली कावलाय, तू नकली कावलाय.
कावळा. हां अच्छा असं बोलतायत.
मग त्याच्या पुढचं नकली आहे.
अबूचा काही नियम लागला नाही कावळ्याला. तर अबू काय कुठे आका?
मारू आमची अक्का आहे.
आका आंबा खायला आले है ना?
हे.
आपण मारलेले आहे कोणाला तरी दुसऱ्या पार्टीतल्या ना.
<laughs> आंब्यावाला म्हणून.
मग ए, आमचा आंबा कोण नेतोय? या का इकडे ये, तू खाऊन जा.
<laughs> आका पहिले इकडे यायची.
बघ, तुम्ही खाल्लं पाहिजे. दगडा मारत राहील.
हब्बू काहीतरी एक्सपेरिमेंट करतोय, ते एकदा बघूया परत एकदा. ए स्वरूप, लागेल दगड. काहीतरी करतोय हब्बू, बघूया.
ते बघ बघ बघ.
चढ ऐ. तर आंबा दिसते काय समजत नाही, मग दिसणार नाही आंबे किती आहेत ते, पण भरपूर आंबा आला आहे. हब्बू काहीतरी एक्सपेरिमेंट करतोय, बघूया.
कांदा गेला तिकडे.
ए बंटी, त्याला घरकुल दिस वरती. आणि अब्बा, हब्बू काय करतोय बघूया. हब्बू काय करतोय? हा मस्त बसायला भेटला आपल्याला डेलकी. ए
पडला रे.
पडला पडला.
तो तो बघ.
बंटी घे, आंबा पडला बाईक.
कोण नाही आहे का? अबे इथं पुढं पुढं
एक आंबा पाडलाय हब्बूनी.
कुठं आहे?
आणि हा आंबा बघा. थांब थांब, पिकलाय काय? थांब, राहू दे.
पिशवी बाप्पा पिशवी.
आणि स्वरूप नाही, स्वरूप नुसतं पिशवी घेऊन नुसतं फिरत असतं आंब्यांच्या. आमचे हे हळदीची जी वळ होती ती करून झालेली आहे. तर आता सगळे बघा, सगळे घरी चाललेत, कंटाळलेत. हबू, संध्याकाळी दसरी जाऊया ना? तसं जायचं आहे. आणि हा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्वरूपच्या बघा हातामध्ये पिशवी आहे, पिशव्यामध्ये काय आहे?
आंबे.
आंबे. जर चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि घंटे पण.